तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. पलूस नगरपालिका निवडणूक: इच्छुकांकडून 270 अर्जांची मागणी, पण अर्ज भरण्यासाठी गेल्या 3 दिवसापासून शांतता. पलूस नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र गेल्या 3 दिवसात एकही उमेदवाराने अर्ज दाखल केला नाही. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. निवडणूक प्रक्रियेत पूर्ण पारदर्शकता आणून नागरिकांच्या सोयीसाठी शासनाने केलेल्या सर्व तयारीचा फलक लावूनही इच्छुकांनी अर्ज भरण्याकडे पाठ फिरवल्याचं चित्र आहे. पलूस नगरपालिका प्रशासक निर्मला राशीनकर यमगर आणि तहसीलदार निवडणूक निर्णय अधिकारी दीप्ती रिठे यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारांच्या सोयीसाठी नगरपालिकेच्या टेरेसवर प्रशस्त मंडप उभारण्यात आला आहे. या मंडपात मार्गदर्शक सूचना, आवश्यक कागदपत्रांची तपासणी, अर्ज स्वीकारणी केंद्र अशा सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत. यासाठी 59 कर्मचारी, दोन अधिकारी आणि स्वतंत्र एक खिडकी कक्ष उभारण्यात आला आहे, जिथे सर्व कागदपत्रे एकाच ठिकाणी मिळणार आहेत. मात्र एवढ्या सोयी सुविधानंतरही गेल्या 3 दिवसात एकही उमेदवारांनी अर्ज भरण्यासाठी हजेरी न लावल्यामुळे निवडणूक प्रशासनामध्ये शांतता पसरली आहे. अर्ज स्वीकारण्यासाठी बसलेले अधिकारी व कर्मचारी दिवसभर बसून असल्याने त्यांच्यात चिंतेचं वातावरण आहे. शहरात भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि इतर पक्षाचे इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने असले तरी त्यापैकी कुणीही अर्ज भरलेला नाही. हे चित्र लक्षवेधी ठरत आहे. सध्या सर्व उमेदवार आपापल्या गटात वावरत असून नेत्यांची मनधरणी करण्यात व्यस्त असल्याची चर्चा शहरात आहे. भाजप आणि राष्ट्रवादीतील सुटलेला नसलेला तिढा तसेच काँग्रेसमधील नेत्यांच्या संदिग्धपणा यामुळे अर्ज भरण्यासाठी उमेदवारांनी पाठ फिरवली असावी, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. नगरपालिका निवडणुकीसाठी केलेल्या पारदर्शक व सुलभ प्रशासकीय तयारीला प्रतिसाद न मिळणे हे स्थानिक राजकारणातील सध्याच्या समीकरणांचे संकेत मानले जात आहेत. निवडणूक अर्ज दाखल झाले नसले तरी विविध पक्षांकडून मागणी झालेल्या अर्जांची संख्या मोठी आहे. भाजप 77, राष्ट्रवादी काँग्रेस 64, काँग्रेस 77, उद्धव सेना 25 आणि बहुजन आघाडी 12 याप्रमाणे एकूण 270 जणांनी अर्ज मागितले आहेत. परंतु अजूनही एकाही उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला नाही.